एखाद्याचं स्वप्न असतं की आपण चांगले टॉपच्या बैलं पळवावी, आपली बैल गुलालामध्ये राहावी. नक्कीच शाकीरभाई यांची त्या तीन बैलांनी सगळी स्वप्न पूर्ण केले. त्यांना नाव दिले, इज्जत दिली, पैसा दिला या तीन तीन बैलांनी, चिमण्या, राजा, सम्राट. नक्की त्यांची एक मुलाखत घेण्यात आली होती मागच्या वेळेस. त्या मुलाखतीत त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्हाला सगळं मिळवून दिले त्या बैलांनी, तुमची काहीतरी इच्छा असेल की. नक्की त्यांना एक प्रश्न अडचणीतच नेला त्यांना. त्यांनी प्रश्नाचं उत्तर पण असं दिलं की आहे, इच्छा आहे माझी. तर इच्छा काय आहे नक्की? तर मला बकासूरची आणि मथुरची गाडी चालवायची. नक्कीच आता तो योग कधी जुळून येईल हे माहीत नाही, पण त्यांनी हसत उत्तर दिलं, नक्कीच लवकरच येईल. आणि असं वाटतंय की बोलण्यातून लवकरच बकासूरसोबत राजा किंवा सम्राट पळू शकतील आणि मथुरसोबत पण राजा, सम्राट किंवा चिमण्या पळू शकेल. पळायलाच पाहिजे, का नाही पळायला पाहिजे? कारण ती बैलं पण पळतात. ज्याचा बैल पळतो त्याचं नाव होतं या बैलगाडा क्षेत्रात, नक्की होतंच. त्या बैलांच्या अंगात रगन धमक आहे, तुम्ही बघितली. गरिबाची बैल म्हणा तुम्ही, गरिबाची लक्ष्मी. बघा कुठून कुठं कसं नेलं माणसाला. या महिन्यात त्यांना 10 ते 15 लाख रुपये कमवून दिले त्या तिघांनी. नक्कीच तो माणूस खरंच एक सच्चा माणूस. त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. बकासूरच्या गाडीवर किंवा मथुरच्या गाडीवरती ते लवकरच बसतील आणि बसायलाच पाहिजेत. खूप खूप लोक उत्साहित आहेत की कधी बसतील शाकीरभाई बकासूर आणि मथुरच्या गाडीवरती. दोघांच्यापैकी एक तरी बसतील, लवकरच बसतील. पूर्ण होईल इच्छा त्यांची पण. धन्यवाद.